वनविभाग देवळा वरिष्ठ अधिकारी यांची मुजोरी. देवळा तालुक्यात बिबटे आणि वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली आहे. रोजच तालुक्यात कुठेतरी बिबट्याचा हल्ला तर कुठे रानडुक्कर यांच्याकडून शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात होणारे नुकसान, त्यामुळे सामान्य जनता त्रस्त झाली आहे. याबाबत वनविभाग देवळा वरिष्ठ अधिकारी आणि श्री जाधव हे जनतेला वेळ देत नाहीत किंवा आपल्या कार्यालयात कायमस्वरूपी अनुपस्थित असतात, अशा स्वरूपाच्या तक्रारी अजिंक्य न्यूज प्रतिनिधी यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. आणि म्हणूनच प्रतिनिधी युवराज देवरे यांनी अचानक भेट दिली असता श्री जाधव हे ऑफिसला नव्हते. फोनवर संपर्क केला असता अतिशय अर्वाच्य भाषेत बोलत, मी फील्डवर असतो, मला यायला किती वेळ लागू शकतो, कदाचित दुपार किंवा सायंकाळ होईल किंवा आज ऑफिसला येणार नाही, अशा प्रकारे एखादा वरिष्ठ अधिकारी माध्यमांसमोर बोलतो तेव्हा त्यांना आपल्या कर्तव्याचा जणू विसर पडला आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. सर्व कर्मचारी ऑफिसला असताना जाधव एकटे कुठे गस्त घालत आहेत? प्रशासनाचा अशा अधिकाऱ्यांवर वचक आहे का नाही, याबाबत सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी युवराज देवरे, नाशिक.